नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
नॅशनल हेराल्ड ह्या वृत्तपत्रामध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेला आहे अशी खोटी केस दाखल करून, जी जुनी केस होती, जिकडे काँग्रेस संघटन मजबूत करताना दिसत आहे, जिकडे बीजेपीचे स्लीपर सेल गुजरात काँग्रेसमधून बाहेर काढताना दिसत आहेत, बिहारमध्ये इंडिया आघाडी जोरात जाताना दिसत आहे, ह्या सर्वांची प्रगती यांना कुठेतरी खूप खुपसते आणि यांचा हिडन अजेंडा जो आहे तो वक्फ बोर्डचा जे काही संशोधन केलेलं आहे त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्ट देखील आपल्याला आपले रिमार्क आणि लवकरच स्थगिती मिळेल असं वातावरण असताना
महाराष्ट्र में देख रहे कांग्रेस दिन पे दिन बढ़ती जा रही है. आज महाराष्ट्र में जो भी सार्वजनिक उपक्रम है, जो भी जनते का जो ये है, सब प्रीमाइसेस या एयरपोर्ट देखो, रेलवे देखो, रेलवे की प्रीमाइसेस देखो, प्राइवेट कर रहे हैं. आज आम आदमी कोई बिजनेस में नहीं आ रहे और खाली दो तीन जो लोग बड़े व्यवसायिक है उनको सपोर्ट कर रहे हैं. आज गुजरात में जो कांग्रेस का अधिवेशन हो गया, वो कांग्रेस का अधिवेशन इतना लोग मजबूत हो गया, लोग उधर जमा हो गए, वो उनको गुजरात में ऐसा लगा कि अपने हाथ से गुजरात की सत्ता जाएगी क्या, इसके लिए वो सब जूना पुराना हेराल्ड का जो केस है, वो जो मोतीलाल वोरा जी हमारे नेता थे, वो आके स्टेटमेंट देके वो फाइल बंद होने जैसी थी, वो आज वापस ओपन करके उनके लिए हमारे जो वरिष्ठ नेता है, सोनिया जी मैडम है, राहुल जी है, वो जो नेता लोग है, उनको तकलीफ देने के लिए ईडी का केस खोला है. अभी उनका जो वड्रा है, वड्रा को बुलाया इसके लिए कि जो प्रियंका मैडम जो यूपी में बहुत जोर से काम कर रही है, उनको किधर भी ब्रेक लगे, उनको किधर भी ऐसा लगे कि रॉबर्ट वड्रा जी प्रॉब्लम में आएंगे, ये सब बंद करने के लिए ये लोग सब जारी कर रहे हैं, ये कार्रवाई कर रहे हैं, इसका हम लोग निषेध करते हैं. और कांग्रेस कल के इसमें कांग्रेस हंड्रेड परसेंट सत्ता में आएंगी, इसका डर है, इसके लिए अभी से.
तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपले नेते राहुलजी गांधी हे भारतभर त्यांनी पदयात्रा केल्यानंतर आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये संविधान बचाव ही भूमिका लोकांसमोर केल्यानंतर जे बी जे पीचं दोन हजार चौदापासून लोकांना दिशाभूल करण्याचं काम जे केलं होतं ते उजागर होऊन त्यांचे खासदार तीनशेवरनं दोनशे चाळीसपर्यंत त्यांना यायला लागलं. सर्वांना एकत्र करून त्याचा राग पकडून आणि जे गुजरातमध्ये आता राहुलजी गांधी आणि काँग्रेसला जो पाठिंबा मिळत आहे, बिहारमध्ये जो पाठिंबा मिळत आहे, ह्यांचं हिंदू मुस्लिम आणि द्वेषाचं राजकारण जे चाललं आहे ह्याला कुठेतरी बॅकफुटला जाताना दिसत आहे. तामिळनाडूमध्ये आपल्याला माहिती आहे की अण्णा डी एम के ह्यांनी त्यांचा पाठिंबा फक्त निवडणुकीपुरता घेणार, सरकारसाठी आम्ही तुमच्याबरोबर नाही. वक्फ बोर्डमध्ये त्यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने देखील बऱ्यापैकी मोठे ताशेरे ओढलेले आहेत. आमचे नेता राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी आणि सॅम पिट्रोडा जे आपल्या परदेशातलं काँग्रेसचे संघटन चालवतात त्यांच्यावर सूडबुद्धीने त्याने काल एफ आय आर दाखल केलेला आहे, केस दाखल केलेले आहेत. आणि कुठल्यामध्ये, कुठल्या केसमध्ये, जे नॅशनल हेरॉल्ड वृत्तपत्र आहे, जे नेहरूजींनी चालू केलं होतं, सर्वसामान्य लोकांचा आवाज बुलंद करण्यासाठी जे वृत्तपत्र वापरलं जायचं, त्यांना आर्थिक अडचणीमध्ये ज्या संस्थांमधून मदत घेतलेली आहे तिकडे कुठेतरी लोकांची दिशाभूल करून आमच्या नेत्यांना बदनाम करण्याचं कारस्थान, कट कारस्थान हे बीजेपी सरकार करत आहे. त्याचा जाहीर निषेध आज वसई विरार जिल्हा काँग्रेसचे सर्व नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने हा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. आपल्याला देखील माहिती आहे की वक्फ बोर्डचा आज देखील सुनावणी होणार आहे. वक्फ बोर्डमध्ये ज्या प्रॉपर्टीज आहेत त्यांच्यावर यांचं लक्ष आहे. यांचा हिडन अजेंडा असा आहे की चार पाच लाख कोटी रुपयांचे जे त्यांचं प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये संशोधन करून कुठेतरी आपला इंटरेस्ट करून आर एस एसच्या ताब्यात द्यायचं, बीजेपीच्या ताब्यात घ्यायचं, हा यांचा हिडन अजेंडा सुप्रीम कोर्टाच्या देखील लक्षात आलेला आहे. त्याच्यावर लवकरच स्थगिती मिळेल अशी आमची अपेक्षा आहे आणि दिशाभूल करणारं सरकार लवकरात लवकर लोक यांना पायदळी तुडवतील आणि सेंट्रल गव्हर्नमेंट देखील जो कुबड्या घेऊन सरकार आहे हे देखील बाजूला जाऊन लवकरच रा राहुल गांधी यांची सत्ता आणि काँग्रेसची सत्ता जी सर्वसामान्य लोकांचे इंटरेस्ट सिक्युअर करते, संविधानाने दिलेले अधिकार जे द्यायचा प्रयत्न करतात आणि जी जनगणना करायची आहे त्याच्याविषयी जे आग्रह आहेत, हे सर्व मुद्दे लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी सरकार बदलेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि आता जाहीर निषेध, बीजेपी सरकारच्या मनमानी कारभाराचा जाहीर निषेध आणि ईडीचा वापर जाहीर निषेध आज आम्ही जिल्हा काँग्रेसच्या वतीने करत आहोत.
एवढ्या उन्हामध्ये तुम्ही
राहुलजी संघर्ष करो.
हम तुम्हारे.